नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण भूतकाळ म्हणजे काय व भूतकाळातील 30 वाक्य अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण भूतकाळाची व्याख्या पाहूया. जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया घडून गेली आहे असा बोध होतो, तेव्हा तो काळ भूतकाळ असतो. भूतकाळातील 30 वाक्य. चिमणी घरट्यात बसली. दादा पावसात भिजला. बाबा गावाला गेले. विहान काल गावावरून आला. गायीने गवत खाल्ले. आईने पेढे आणले होते. काल माझा वाढदिवस होता. कासवाने शर्यत जिंकली. दिवाळीत खूप फटाके वाजवले. काल मुसळधार पाऊस झाला. केशवने चित्र रंगवले. ताई पावसात भिजली. राजनने गृहपाठ पूर्ण केला. बाळाने आंघोळ केली. सर्व विद्यार्थी सहलीला गेले. बाबांनी कार चालवली. आईने लाडू बनवले. आजोबा यात्रेला गेले. राशीने छान गाणे गायले. बगळ्याने मासा पकडला. अनारिकाला पेढा आवडला. पायल झाडावरून पडली. राजने सायकल चालवली. विराटने 100 धावा केल्या. गायीने दूध दिले.
अनन्या झोका खेळली. अनुष्का मामाच्या गावाला गेली. संग्रामने कागदी पक्षी बनवला. आम्ही चित्रपट पाहिला. रामाने रावणाला मारले.